मस्त मुलं एन्जॉय करतायत. चकुले. जाते उतरते जाते. तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओ व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो आज आहे पिकनिकला आलो आहे फॅमिलीसोबत, पाच फॅमिली आहोत आम्ही. रिसॉर्टला आलो आहे, आपल्या कोकणामध्ये रिसॉर्ट आहे आपल्या इथे कोलाडला, खूप छान आहे. दाखवतो तुम्हाला व्हिडिओ, बघा शेवटपर्यंत व्हिडिओ, नक्की आवडेल. आज आपले कोकणामध्ये जातो, आपल्या कुठं काय लोणावळा साईडला कुठे गेलो नाही, आपल्या कोक कोलाडलाच आहे. छान आहे रिसॉर्ट, म्हणजे असं झाडं वगैरे असे आंब्याचे वगैरे साईडला आहेत आणि आंब्याला सध्या मोहर वगैरे आला आहे आणि थोडी गरमी पण आहे आता दुपारची वेळ आहे ना, मस्त वाटतोय. तर बघा व्हिडिओ शेवटपर्यंत, नक्की आवडेल. चला इकडं सध्या दुपारची वेळ आता वाजलेत दोन. जेवून पहिले घेतो आम्ही, आता एक वाजता आलो इकडं. इकडं आमची सगळी पिकनिक पिकनिकची मंडळी गँग. हा कोणाचा मुलगा आहे? काय यांचा वाटतं. इकडं आमच्या महिला मंडळ, पाच महिला पाच पुरुष, दोन दोन तीन कार्टून तीन कार्टून. चला जेवायला. इकडे फार्म हाऊस बघा मस्त छान आहे एकदम. बाबा नाव काय तुझा? मस्त फार्म हाऊस आहे. इकडं स्विमिंग आहे त्या साईडला. आता सध्या मी जेवायला बसतोय, भूक पण लागली जाम. हा हाय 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 रिद्या, रिद्या हाय कर. हा हाय.
मग मला पण तेच वाटतं.
काय जेवणामध्ये बघूया आता, काय हाताने घेऊन.
कुठं ठेवाल आणि ते कुठं ठेवाल, जागा नाही.
हा अध्यक्ष बरोबर बोलतात, अध्यक्षांचा आहे का? चला जेवणामध्ये वहिनी काय जेवणामध्ये? चिकन
चिकन आहे, भाकरी आहे, व्हेज आहे.
व्हेज. प्रमोद साहेब व्हेजमध्ये काय सर?
वालाची भाजी, डाळ, भात, पापड.
हा डाळ आहे, वालाची डाळ आहे आणि परत आमटी आहे वालाची, लोणचा पापड. चला हो क्रांती मॅडम काय जेवणामध्ये आहे? हो मॅडम जेवणामध्ये काय आहे? तुम्ही भातच खाणार का फक्त?
नाही, भाकरी पण
भाकरी खाणार तुम्ही?
तिला भरवते पहिले ती.
भाऊ पडशील बेटा. तर मित्रांनो जाऊ आता जेवून आलोय आम्ही. आता सध्या स्विमिंग मध्ये पोहायला जाऊ. थांब थांब याकडे याच्याकडे ये ये, धावून धावू नको, थांब थांब, पडशील पडशील तुम्ही थांब. छान एन्जॉय करतो आम्ही इकडं.
एक नंबर जबरदस्त, लय भारी रिसॉर्ट आहे हो. हे बाबू धावू नको तू, थांब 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 तेवढं थांब, पडशील थांब पडशील थांब पडशील, थांब बेटा थांब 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 येईल थांब. मार थांब, उभी उभी उडी मार, थांब थांब उडी मार, थांब उडी मारते, उडी मार, उभी राहा उभी राहा बेटा उभी राहा. मस्त मुलं एन्जॉय करतायत. अल्प्या टाक, अल्प्या टाक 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 अशी टाक, नाही टाक तू टाक उडी मारून लगेच. नाही ना ए ए ए ए सगळे एन्जॉय एन्जॉय, खूप मजा येते. हे थंडावले थंडावले इकडं, थंडावले थंडावलेत. मजा आली मजा आली ना आठ मजा आली ना आठ मजा आली मजा मजा आली मजा आली. उडी मारा उडी मारा उडी मारा उडी मारा.
आलेली लॉलीपॉप आमच्या.
तर मित्रांनो या चहा प्यायला ब्लॅक टी मस्त. आता वाजलेत सव्वा पाच, सव्वा पाचचा टी ब्रेक आहे. Chess chess. इकडं टोपी काढ भाई, टोपी काढ. नाही <laughs> टाकला देखेंगा. तर मित्रांनो स्विमिंग वगैरे आता करून बसलोय, वाजले सव्वा सहा. खूप एन्जॉय करा, मजा आली. खूप वातावरण छान आहे इकडं गावाकडं. कोलाड कोलाड लावत हे आहे विलेज साईडला फार्म हाऊस आहे. तर आता सगळे ना नाश्ता करत बसलेत तिकडं, दाखवतो तुम्हाला. चला, काय करते तू? काय करतोस?
मी जाऊत होतोय. आम्ही पण हे बघ
तुम्ही फ्लॉवर तोडताय?
किती तरी.
हां ए हां चल चला चला चला.
ओय!
तर महिला मंडळ इकडं नाश्ता करतायत. तर महिला मंडळ काय खाते? महिला मंडळ भेल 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 भेल.
राहू द्या तो, राहू द्या. चोकरे बाय.
महिला मंडळ भेल खाते. तर मित्रांनो मस्त बघा आंबे वगैरे. ह्या आंब्याला नाही मोहर आलाय, तिकडच्या आंब्याला मोहर आलाय. खूप छान झाडं लावली तिकडं. मस्त फार्म हाऊस आहे कोलाडमध्ये आहे, कोलाडमध्ये सुतारवाडीला. ह्या इकडे आंब्याला मोहर नाही, ह्या बाकी थोडा इकडे इकडच्या आंब्याला मोहर चांगला आला एकदम मस्त एकदम. हे बघा ह्याला पण थोडा मोहर आलाय. बघा ह्या आंब्याला मग मस्त छान मोहर आला इकडं. छोटा आंबा आहे बघा, पण मोहर मस्त आला एकदम, खूप छान मोहर आहे बघा. तिकडं पाठी सर्व करतायत. गाडीची चावी आतमध्ये आहे तिकडे बेड बेडवर असेल बघ. हे मस्त वाजले आता वातावरण, साडेसहा वाजलेत, वातावरण छान आहे इकडे. हा आई जा इकडं. या साईडला कोलाड कोलाड आहे ना, सॉरी त्या साईडला, तिकडं लेफ्ट साईडला.
<laughs> आमचा अमेरिकन भाऊ सात महिन्यांनी गावाला येतो तो, आता आलाय सुट्टीवर. भाई तू अमेरिका एवढा कसा राहतोस रे एवढा? म्हणजे सात महिने?
आम खरं बोलायचं तर it's very hard, but you know पोटा पाण्यासाठी काळजी करायला लागतं, तर त्यासाठी मला तिकडे जावं लागलं. आणि it's part of my job, what to do, you have to do it, I don't have any choice.
नाही आता नाही नाही तसं नाही. आणि परत तुझं तुझं लग्न पण आता झालं ना वर्षभर.
लग्न झालं, थोडी कळ काढायला लागते मित्रांनो, कॉम्प्रोमाइज करायला लागतं, पण काय करणार शेवटी.
हे बघा लिंबू लिंबू झाड लावलेत मस्त, माड लावले तिकडे लिंबूचे भरपूर लावले ते साईडला. ह्याच्या आतमध्ये ते आमचं हे आहे रूम आहेत रिसॉर्ट. हा त्या बाहेरचा परिसर, इकडून आहे एंट्रन्स आहे समोर. हा बघा, हे बघा, हे रिसॉर्टचं नाव आहे ग्रीन ब्लॉसम रिसॉर्ट. छान आहे एकदम. हा आतला इथं हा समोरचा गेट, आतमध्ये वाटत नाही की रिसॉर्ट आहे म्हणून, पण आतमध्ये छान रूम वगैरे मस्त आहेत. हा इकडे परिसर बाहेर समोरचा, इकडे मस्त छान बांगला आहे बघा हा समोर, काय खूप मोठे आहे. हा ह्या आंब्याला बघा किती मोहर आला आहे, पण आता मोहर आला पण देवाच्या कृपेने पाऊस वगैरे पडायला नको, कारण पाऊस वगैरे पडला ना तर प-, पूर्ण मोहर पडून जाईल. छान आहे म्हणजे आता यावर्षी आंबे वगैरे खूप चांगले आलेत, आंबे काजू मस्त आहे यावर्षी. करवंद वगैरे झालेत पण कच्चे आहेत अजून. ते गावाकडं आमच्या घरी नाही गेलो तिकडं, पण आम्ही सध्या फिरायला आलो मुळं आज काय गेलो नाही. इथून जवळ आमच्या गावात तीस चाळीस किलोमीटर असेल. पण सध्या आज कोलाडमध्येच आमची वस्ती रिसॉर्टमध्ये. हा वातावरण छान आहे इकडं, मस्त वाटतं एकदम.
शांती वहिनी हो. एक एक गालावर किस घ्या ना, एक गालावर किस घ्या. तुझे तुझे बब्या बब्या.
गुलाबाचा गजरा हवा. तर मित्रांनो संध्याकाळचं जेवण आलं आता. जेवणामध्ये अंडा आहे, चिकन आहे आणि भाकरी आहेत, पापड.
थकलो थकलो.
हृदया जेवते इकडं. हृदया
रिया काका काका काका
चकुली पण जेवते, पण चकुली आता अंडा खाणार आहे. चकुली हा अंडा खाणार बेटा ना तू. राजा राजा आज खुश आहे कारण पाहुणाऱ्याचं स्वप्न पूर्ण होणार आहे त्याचा.
पाहुण्याचं स्वप्न आज पूर्ण होतोय, कंपल्सरी पूर्ण होतोय. आणि अजिंक्य आणि माझा दोघांना स्वप्न आपण ते आज पूर्ण होणार आहे. विषय कट.
जेवणामध्ये इकडं बुफे आहे, इकडे भाकरी, भात, अंडा करी, चिकन, कांदा, पापड. यांचा हे रिसॉर्ट आहे. इकडे बघा, इकडे हाय करा.
हाय, आता जेवायची तयारी चालली.
चिकन छान आहे. तर मित्रांनो शुभ सकाळ. सकाळचे वाजलेत नऊ. गावाकडची सकाळची सकाळची पहाट बघा, मस्त वातावरण छान आहे एकदम. काय बोलतो?
लाईट
लाईट हे सकाळ सकाळ फ्लाईट पाहिजे आहे बघा, साधी साईड भेटत फ्लाईट. गुड मॉर्निंग बोल. हे आमचे रूम बघा, एक दोन तीन चार पाच, पाच रूम आहे टोटल. ए काय करते तू? चला या इकडं चाललो तिकडं. सकाळचा चहा प्या चाललोय. मस्त वातावरण गावाकडचं. चलो मस्त इकडं पक्ष्यांचा आवाज येतोय छान एकदम. आम्ही ना आता ती चहा प्या चालली चकुली ना बेटा, चहा प्यायचं. चला मस्त सकाळ झाली. फुलं बघ किती सुंदर आहेत, खूप छान फुलं आहेत तिथं. छान आहे.
बरा बरा लाईट लाईट.
तर मित्रांनो मस्त चहा प्यायला आलोय. चहाची ऑर्डर दिली तिकडे.
मी साक्षी उभा आहे ना, बोलतो अजिंक्यला जा, तुझा जाना बोलतो व्यवस्थित.
सगळे आम्ही इकडं बसलो अजून. बघा गप्पा गोष्टी चालू आहेत.
तो तो तू बोलतो साक्षी जा तो बोलतो वेंचो पता नाही बोलतो का काय केलाय.
इकडून रूम आहे साईडला एक, तो डायरेक्ट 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 मोठा रूम आहे तो. इकडे पण रूम आहे मोठा. मस्त वातावरण गावाला. इकडे समोरचा भाग बघा, सकाळचा सकाळच्या वेळेस भाग मस्त वाटतो.
मस्त एकदम भारी. तर मित्रांनो या चहा प्यायला, सकाळ सकाळ चहा प्यायला या.
माझं माझं होतं.
दुधाचा चहा.
मी जाम खर्च करतो नाही, माझा खर्च आहे ना,
वहिनी चहा कसा आहे? अजून प्यायला बाकी आहे.
अजून टेस्ट नाही केलं, मस्त आहे.
अप्पाट खर्च आहे बाई.
हे बघा तो समोरचा जो आहे ना शेड, ते छान बसायला वगैरे आंघोळी करते इथे, छान आहे बसायला.
पाण्याची बॉटल, अजिंक्य पाण्याची बॉटल नाही.
बघा इथे रात्री आम्ही इथे सगळे बसलो होतो, मजा येते बसायला इकडं रात्री. इकडे बघा छान एकदम हे वाटतंय. इकडे झोपडी बघा सुंदर एकदम, बांबूची, बांबूचा हे केलाय कुराडा असा कसा. हे बघा इकडून इकडून बसायला आहे समोर छान एकदम शेड केलाय सुंदर. इकडे नारळ झाड आहेत. इकडे बघा, हे बघा हे कसं हे केलं बघा, मस्त बांबूचा केलाय. दोन रूम आहेत या गावाला. आपल्या कोलाड साईडलाच आहे, कोलाडच्या बाजूला सुतारवाडी गाव आहे. मस्त आहे फार्म हाऊस, एक नंबर. जेवण, जेवणाची क्वालिटी वगैरे खूप सुंदर आहे. आता चहा वगैरे घेतला आम्ही, चहा पण भारी होता म्हणता. नाश्ता, नाश्ता मग काय आता आम्ही मिसळ आहे, वास तर चांगला आहे, मटकी मिसळ आहे एकदम खूप भारी आहे जेवण. जेवण रात्री चिकन वगैरे अं-, अंडा करी एकदम मस्त एक नंबर होती, अप्रतिम उत्तम. तर मित्रांनो छान मिसळ आहे, एक नंबर मिसळ आहे. खूप बदला मटकीची मिसळ आहे, पण बादला नाही, हो. छान मिसळ आहे, हम्म. अप्रतिम मस्त आहे मिसळ ना. कोणी कशी मिसळ आहे? हे बघा आमच्या रूम रूम्स आहेत, खूप छान रूम आहेत. सध्या पसार आहे, असे बेड आहेत दोन दोन प्रत्येक रूमला. रूम छान आहे एकदम. हा रूमच्या बाहेरचा परिसर समोरून, तिकडं स्विमिंग आहे त्या साईडला. पाच रूम आहेत, म्हणजे दाखवलं माझे पाच रूम. ही रूम जरा भारी आहे, इथे बेड वगैरे बसायला येत छान.
आम्ही पावनाळीला गेलो होतो, पण हा कोलाडचा रिसॉर्ट आहे ना, सागरने नियोजन केला आणि वहिनी, पूजा वहिनीनी, एकदम मस्त वाटला की रात्र धमाल मस्ती करून आलो आणि खरोखर एकदम मजा वाटली.
आणि नारळ घे, नारळ.
आपल्या कोकणात धाव नाही उलटी, कोकणात म्हणजे आपल्या गावाकडे धाव, पण एकदम मस्त.
Thank you for kind words. I really appreciate, Rajesh, whatever you are being uh, said that.
अरे एकदम एन्जॉय केला
Uh, okay. So thank you for coming, everybody.
रात्रीचा, रात्रीचा खूपच एन्जॉय केला.
First of all, okay, you managed to organize this a trip, small trip.
Marathi बोल, Marathi बोल,
Trip. It's uh, it was like a.
मला समजला समजला. ए बीडी वेअर, ए बीडी वेअर बोल. आई छाव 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 चाय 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 चाय.
नाश्ता
वासरू आहे. गाय बघा कशी मारा येते धावत. गाय ए शिंगण आहे, बाईक आहे बाईक. आता सध्या पालीला पोचलोय. स- समोर सुधागड किल्ला समोर बघ दिसतो इकडून मस्त छान एकदम.